काल दिनांक 4/7/2025 रोजी फिर्यादी नामे पांडुरंग श्रीरंग बोर्डे, वय 55 वर्ष, राहणार बोराखेडी, हे जालन्यामध्ये बी बियाणे खरेदी करण्यासाठी जालन्यामध्ये आले होते. त्यांच्याजवळ जवळपास 35,000 रुपये होते. तर संध्याकाळी 4 वाजेच्या सुमारास हे मोटरसायकलवर जात असताना दोन इसम तिथे आले आणि दोन इसमांनी त्याला मारहाण केली, शर्ट फाडले आणि त्याच्या खिशातून 35,000 रुपये घेऊन निघून गेले होते. ते पोलीस स्टेशनला आल्यानंतर आम्ही व आमची DBची टीम PSI More साहेब यांच्या पथकानं सर्व CCTV footage check केले व एका आरोपीला रात्री 11 वाजेच्या सुमारास अटक केलं. दुसरा आरोपी फरार होता. दुसरा आरोपी देखील आम्ही आज रोजी अटक केलेला असून त्याच्याकडून आपण त्यामध्ये 23,500 रुपयाची रिकव्हरी केलेली आहे. एका आरोपीचा आपण PCR घेतलेला आहे, त्याला 2 दिवस PCR मिळालेला आहे. बाकीचे राहिलेले पैसे आम्ही त्यांच्याकडून रिकव्हर करीत आहोत.
या कामगिरीमध्ये तुम्ही करत आहे.
या कारवाईमध्ये माननीय पोलीस अधीक्षक साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आमचं पोलीस स्टेशनचं DB पथक श्री PSI Shri More साहेब यांनी कार्यवाही केलेली आहे.